नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु पक्षी शेतकऱ्याचे कसे मित्र असतात व त्याला काम करताना ते कसं सहकार्य करतात हे बघा. इथे इथे बघताय, आता हे ट्रॅक्टरनं पराठी काढणं चालू आहे. जसं पराठी काढणं चालू झाले, याच्यात बघा ते बगळे, त्यानंतर तो कोळसा पक्षी, हे काय जे काही किडे वगैरे जे घातक किडे आहेत ते निघत आहेत, जेणेकरून ते आहे पुढचं जे आपण याच्यामध्ये पेरणी वगैरे करणार आहोत, हरभरा वगैरे करणार आहोत आता ही पराठी काढून, तर त्याला ते किडे जेव्हा आपण ते बीज टाकतो, जर ते किड्याचं नियोजन नाही केलं तर ते किडे खाऊन घेतात. तर हे बघा, हे शेतकरी मित्र जे आहे पशु पक्षी आहेत, हे कसे मदत करत आहेत बघा त्यांना. हे बघा कसे लाईनीनं तयार आहेत बघा हे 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 असं काय झालं माहिती आहे का, बियाण्याला कंपनी आहे ना काय केलं, असे विषारी विषारी औषधं लावले आणि ते बियाणं पेरल्यानंतर पक्ष्यांना खाल्ल्यावर पक्षी मेले. त्याच्यामुळं काय झालं की जो शेतीवर होणारा खर्च वाढला, कारण पिकावर अटॅक करणाऱ्या किडींचं प्रमाण वाढलं, तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी हे पक्षीच राहिले नाहीत ना.